श्री स्वामी समर्थ. हरतालिकेच्या व्रतामध्ये आपल्याला सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करायची आणि त्यानंतरच आपण काही खाऊ किंवा पिऊ शकतो. या व्रतामध्ये तुम्ही फलाहार करू शकतात, पण फळ खाताना तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच तुम्ही ड्रायफ्रूट खाऊ शकतात, पण तुम्हाला मीठ किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन हे चुकूनही करायचं नाही आहे. या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकतात, पण या व्रतामध्ये आपल्याला भगर, ज्याला वरईसुद्धा म्हणतात, ती चुकूनही खायची नाही आहे, कारण महादेवांच्या कोणत्याही व्रतामध्ये, ते श्रावणातले सोमवार असू दे, महाशिवरात्री असू दे किंवा हरतालिकेचे व्रत असू दे, त्यामध्ये भगरचं सेवन हे करायचं नाही आहे. या व्रतामध्ये आपल्याला सेंधव मिठाचाच वापर हा करायचा आहे. तसेच कांदा आणि लसूणसुद्धा खायचा नाही. हरतालिकेचं व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून, मोदक किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे.